नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पालघर जिल्ह्यामध्ये, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणेल मी, आज आपण अ, पालघरमध्ये पाहतोय अ, मतदान जे आहे ते पार पडत आहे. सकाळी सात ते सहाची ही वेळ अ, मतदानासाठी ठरवलेली होती आणि आता साधारण सायंकाळचे पावणे सहा वाजलेले आहे आणि मतदार अ, लाईनीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघू शकतो आपण आर्यन अ, ग्राउंडच्या इथे असलेली ही शाळा, या शाळेवर हे मतदार लाईनीमध्ये उभे असल्याचे आपण पाहतोय. पावणे सहाची वेळ झालेली आहे आणि जे लास्ट टायमिंग आहे मतदानाचं ते आहे सहा वाजेपर्यंत. बघू शकतो आपण अ, एवढे जे मतदार आहेत, आतल्या लाईनीमध्ये भरपूर मतदार आहेत आणि बाहेरसुद्धा आपल्याला काही मतदार उभे असल्याचे पाहायला मिळत आहे. अ, यातल्या काही मतदारांशी आपण संवाद साधणार आहोत. अ, काही मतदार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाव सांगा आपलं.
दीपक तिवारी.
दीपक तिवारी. अ, मतदानासाठी आजची शेवटची अ, जी वेळ आहे सहा वाजेपर्यंत आहे.
हां,
साधारण आता पावणे सहा वाजत आहेत. इथे नंबर लागेल किंवा नाही, काय सांगाल?
आम्हाला आता वाटत नाही की आमच्या होईल वोटिंग, कारण की गर्दी खूप आहे इकडे.
अच्छा,
ग- गर्दी हालत पण आहे थोडी पण थोडीफार. इकडे दुसरे क्रमांक खाली आहे, पण हे त्रेपन्नवाले जाम तिकडेच सर्वांना ठेवलं आमच्या गावाला.
बरं. आपण कुठल्या मतदारसंघातून आहात, म्हणजे कुठून आलात?
मो दो दोनशे त्रेपन्न मोपाडा पालघर.
बरं.
का बोला का मी पण सकाळपासून
हां हां.
आ- आणखी एक मतदार आपल्यासोबत आहेत.
सकाळ तीनदा आले.
नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आज पावणे सहा वाजलेले आहेत. सहाची शेवटची जी वेळ आहे मतदानाची.
माझं नाव शैलेश अ, धोडी आहे.
हां.
हे आम्ही इकडे थांबले सर्व म्हणजे मत द्यायला.
हं.
भरपूर इकडे गर्दी आहे.
हां.
अ, थोडासा टाम टाईम लागत आहे इकडे.
बरं.
अ, भरपूर लोकांचं मध्ये आपलं काम स्लो चालू आहे.
स्लो आहे जाम.
बरं.
तर दोन तीन फक्त लेडीज आहेत आणि सर्वांना म्हणजे प्रॉब्लेम आहे.
पण
फक्त आपला टाईम शेवटचा आहे सहा वाजताचा. आता बघूया म्हणजे सर्वांना टाईम भेटतं का नाही भेटतं.
बरं, यासाठीच प्रशासनाने आज सुट्टी जाहीर केली होती प्रत्येक आस्थापनांमध्ये. आपल्याला सुट्टी नव्हती का? इतका वेळ का झाला आपल्याला?
असं सुट्टी तर नव्हती, म्हणजे आम्ही सर्व आपले आहेत, म्हणजे काही म्हणजे आपले प्रायव्हेट सेक्टर आहेत आणि काही आपले म्हणजे आहेत जे गव्हर्नमेंट, त्या लोकांना म्हणजे असेल सुट्टी, बट म्हणजे प्रायव्हेट लोकांना सुट्टी नाही ना. तर आता म्हणजे काही आपले आहेत म्हणजे कंपनी जॉबवाले, तर त्यांना येतात म्हणजे चार वाजता पाच वाजता. त्यासाठी म्हणजे सर मग आपली अख्खी लाईन म्हणजे फुल आहेत ते. मग आता त्यांचा नंबर लागणार की नाही लागणार ते कन्फर्म नाही.
बरं. अ, आपण काही मतदारांचं मत जाणून घेतलेलं आहे. संध्याकाळचे पावणे सहा वाजता आहेत. बघूयात अ, किती मत मतदार जे आहेत ते मतदानापासून वंचित राहत आहेत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.